नांदणीच्या माधुरी हत्ती प्रकरणावरून हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांवर केलेल्या अपशब्दयुक्त वक्तव्याचा तीव्र निषेध होतोय. कोल्हापुरी थाटात हर्षल सुर्वे यांनी थेट भिडत हिंदुस्थानी भाऊला खडे बोल सुनावले आहेत. नांदणीच्या माधुरी हत्तीणीच्या स्थलांतरानंतर कोल्हापूरवासियांच्या भावना तीव्र झाल्या असताना हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांविषयी अपशब्द आणि पातळी सोडून वक्तव्य केल्यानं संतापाची लाट उसळली आहे.
7/4/2018 जो आज आंदोलन कर रहे हैं ना वहां पे, इसने 7/4/2018 में वन विभाग को ये पत्र लिखा था कि इसको अभी संभाल नहीं सकते, हाँ, तो इसको यहाँ से लेके जाइए करके. ये इसका अनंत अंबानी ने पैसा दिया. पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, समझा? अनंत अंबानी ना घर मेरा पालता है ना तुम्हारा भी पालता है. तो ये गलत फहमी नहीं पालना, घर में कुत्ता पालना तो मेरे बारे में गलत फहमी नहीं पालना कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे.
यावर प्रतिक्रिया देताना हर्षल सुर्वे यांनी कोल्हापुरी भाषेत ठणकावून भाऊला सुनावलंय. कोल्हापूरकर म्हणजे कमजोर नाहीत, आमचं प्रेम, राग आणि स्वाभिमान तिघेही ठणकत असतात. त्यांनी हिंदुस्थानी भाऊच्या बोलण्याचा खरपूस समाचार घेत कोल्हापूरच्या जनतेचा अपमान सहन केला जाणार नाही हे ठणकावून सांगितलंय.
त्यानं त्या व्हिडिओमध्ये कोल्हापूरकरांच्याबद्दल अपशब्द काढलेत, शिव्या दिलेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की हा नालायक हिंदुस्थानी भाऊ जे कोल्हापूरकरांच्याबद्दल बोलला त्याला बहुतेक कोल्हापूरची खासियत माहिती नसेल. कोल्हापूरकरांनी जर का एखाद्यावर प्रेम केलं तर त्याला नक्कीच डोक्यावर घेतात आणि जर का मस्ती केली तर त्याला पायतान हे नक्की दाखवतात. त्यामुळं कोल्हापुरात जो सध्या माधुरी हत्तीचा विषय चाललेला आहे तो राजकारणाचा विषय नाही, तो कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय आहे. कोल्हापूरकरांनी किंवा त्या नांदणी गावानं या हत्तीवर प्रेम केलेलं आहे आणि हे प्रेम आम्ही सोशल मीडियातून दाखवून दिलं. काही लोक रस्त्यावर उतरले, काही लोकांनी सोशल मीडियाच्याद्वारे त्याचा निषेध नोंदवला, पण सर्वांचीच इच्छा आहे की तो हत्ती कोल्हापूरमध्ये परत यावा. तू ज्या अंबानीची सुपारी घेऊन जो बोलतोयस ना, तो अंबानी तुझा बाप असेल, आमचा कोल्हापूरकरांचा नाही. त्यामुळे तू स्वतःला हिंदुस्थानी भाऊ नाही तर भाडखाऊ भाऊ म्हटलास तर हे चुकीचं ठरणार नाही. आणि जर का शिव्याच्या बाबतीत बोललास तर आम्ही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या देऊ शकतो. आम्ही इथनं जर शिव्या द्यायला लागलो तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील, एवढं लक्षात ठेव. पण आमच्यावर ते संस्कार नाहीत. आणि याचं उदाहरण जर का बघायचं असेल, तू स्वतःचा जो व्हिडिओ टाकलायस त्याचा कॉमेंट बॉक्स ओपन कर, मग तुला कोल्हापूरकर हिसका का असताय ते दाखवता येईल. आणि जर तू म्हटलायस की या हत्तीसाठी कोण राजकारण करते वगैरे वगैरे वगैरे, जर काय चांगल्या गोष्टीचं राजकारण होत असेल आणि राजकारण करून जर का तो हत्ती परत येते असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे.